रोल.
भाऊ, ManojJarangePatil एकदम आज सकाळी भावूक झाले होते आणि आरोप केला की एकदम निर्दयी झालेलं आहे सरकार आणि अखेर त्यांनी आता आपल्या आंदोलनाला सुरुवात केली, मुंबईसाठी कूच केलं त्यांनी, काय सांगाल?
मला असं वाटतंय का मी 3-4 दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणून सुद्धा सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे. आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते 54 लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे. हा त्यांचा नेहमी आम्ही 2-3दा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही 20 तारखेपर्यंत 54 लाख नोंदी द्या. हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि 54 लाख नोंदी आपण पहिले पाहू याच्यासाठी त्यांनी आग्रही होते आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे. मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा ते बरेचदा बोलून सुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं, समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
मग तुम्ही स्वतः सहभागी होणार काय मोर्चात जाण्याच्या
हा, मी आता सुद्धा तिकडेच चाललो, मोर्चामध्येच चाललो.
किती दिवस तुम्ही सोबत राहणार?
आता पाहतो, कारण माझ्या 2-3 तारखा आहे, कोर्टाच्या तारखा सांभाळून मोर्चा पण कव्हर करेन.
नाही, बच्चू भाऊ, तुमची शिष्टाई जे आहे ते कामात येऊन नाही राहिली का?
जरांगे पाटील आमचं ऐकत नाही. आम्ही
त्यांना पुन्हा आंदोलन करावं लागतं, तिथं जावं लागतं.
नाही, शिष्टाईपेक्षा आता काय आहे का ते ज्या दृष्टिकोनातून त्या मागणीला पाहता आहे तो त्यांचा भाग आहे, लक्षात घ्या. आखरी त्यांचं म्हणणं आहे का समाजाचं कुठल्याही परिस्थितीत भलं झालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी एकंदरीत स्टँड घेतलेला आहे. मला तरी असं वाटतं का धोरणात्मक जी लढाई होती ते जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे जिंकलेली आहे. त्यांनी जे जे काही फेरबदल सांगितले ते सगळे सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत मान्य केलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी धोरणात्मक लढाई जिंकलेली आहे. त्यांच्यामुळेच सरकार या सगळ्या खालच्या याच्यावर येऊन चर्चा करायला तयार झालं आणि त्याच्या अधिसूचना करायला तयार झालंय. त्याच्यामुळं धोरणात्मक लढाईमध्ये ते जिंकलेच आहे सध्या. आता फक्त ज्या नोंदी सापडल्या त्याला जातीचा दाखला भेटला पाहिजे.
सरकारनं वारंवार जरांगेसोबत चर्चा केली, मात्र जरांगे कोणत्याही पैसा देत नाही. आता आमच्याकडून चर्चेचे दारं बंद असल्याचं शासनाकडून सांगितलं, काय सांगाल?
मला वाटतं आता तो त्यांचा प्रश्न आहे. मी आता सध्या आंदोलक म्हणून मी तिथं जातो आहे आणि आता सरकार म्हणून माझी भूमिका संपलेली आहे.
तो रोहित पवारांना ईडीची नोटीस आलेली आहे, किशोरी पेडणेकरांना ईडीची नोटीस आलेली आहे आणि आता शरद पवार जे ते ईडी विरोधात न्यायालयात जाणार आहेत.
मला वाटतं आता ते कशासाठी आली, का आली मला माहीत नाही. आणि एकाएकी ईडीच्या नोटिसा का जातात याचंही खरं तर शोधलं पाहिजे.
ईडीच्या नोटिसा ह्या फक्त विरोधकांनाच का जातात भाऊ?
आरक्षण
हो, ते तर मी नेहमीच म्हणत आलोय का सगळेवरच निघाली पाहिजे.
तुम्ही काय सर, तुम्ही असं होणार. एक मिनिट, आरक्षणासाठी आणखी वेळ द्यावा. शंभू देसाई म्हणतात की आम्हाला वेळ आहे, तो वेळ अपुरा पडतो आहे.
नाही, आता मला असं वाटतंय का जे 54 लाख जातीचे दाखले आहे याच्या नोंदी सापडल्या, पण त्या नोंदीच्या नुसार वंशवाढ करणं हे फार कठीण आहे, किचकट गोष्ट आहे. आणि त्या वंशवाढ काढणे, त्या गाव शोधणे आणि त्याचं नाव आणि आडनाव शोधणे आणि तिथून मग त्याला प्रमाणपत्र देणे ही नियमित चालणारी प्रक्रिया आहे. मला वाटते त्याला अधिक जर काही वेळ सरकारनं आता जरांगे पाटीलनी ते म्हणतात 3-4 महिने वेळ दिलेला आहे, त्यामध्ये ते केलं पाहिजे. पण सरकारचं असं म्हणणं आहे का 3-4 महिन्यामध्ये आम्हाला नोंदी शोधावं लागल्या आणि नोंदी शोधल्यानंतर आता आपण जातीचे प्रमाणपत्र देणं सुरू केले आणि 3-4 महिने लागलेच नोंदी शोधायला. आता शोधलेल्या नोंदीसाठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी मोहीम सुरू केली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जातीचे दाखले भेटन.
हो, प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं की जरांगेंनी लोकसभेच्या निवडणूक लढवावी.
तो आता त्यांचा प्रश्न आहे, ते मी कसं सांगू त्यांनी लढाव का नाही लढाव.
राजकारणात त्यांना
नाही, नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
मला काही वाटत नाही, त्यांना जे वाटन ते मला वाटन. ठीक आहे.